दोन मोठ्या धार्मिक कार्यक्रमामुळे पंढरपुरात दुसरी आषाढी भरणार, 10 ते 12 लाख भाविक येणार असल्यानं प्रशासनाची तयारी. एका बाजूला नाताळच्या सुट्ट्या सुरू होत असल्यानं 25 डिसेंबरपासून पंढरपुरात पर्यटकांची मोठी गर्दी होणार आहे. ज्येष्ठ शिवपुराण महात्मा कथाकार प्रदीप मिश्र यांचा 25 ते 31 डिसेंबर या कालावधीत धार्मिक कार्यक्रम होत असल्याने देशभरातून 8 ते 10 लाख भाविक पंढरपूरमध्ये येणार आहेत. याचवेळी राधाकृष्ण महाराजांसह देशातील अनेक मान्यवर संत मंडळींच्या उपस्थितीत रसमहोत्सव हा दुसरा कार्यक्रम 26 डिसेंबर ते 1 जानेवारी या काळात होणार असल्याने यासाठी देखील हजारोंच्या संख्येनं मारवाडी समाज पंढरपूरमध्ये येणार आहे. यामुळे 25 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीत पंढरपूरमध्ये आषाढीसारखी गर्दी होणार आहे. या पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनाने दर्शन रांगेसाठी गोपाळपूर भागात 10 पत्राशेड उभारणीचं काम सुरू केलं आहे. याशिवाय पोलीस आणि महसूल प्रशासनाने येणाऱ्या भाविकांच्या संख्येमुळे जादाच्या तयारीचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. उत्तर भारतात अतिशय लोकप्रिय असणारे पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवपुराण महात्म्य ऐकण्यासाठी ठिकठिकाणी लाखोंच्या संख्येनं भाविक येत असतात. विठुरायाच्या मस्तकी शिवलिंग असल्याने विठुराया हा हरिहर रूपात उभा आहे. यामुळेच पंढरपुरात आपला कार्यक्रम करण्याची महाराजांची अनेक वर्षांची इच्छा होती. यावर्षी जानेवारी महिन्यात परभणी येथील कार्यक्रमात ही इच्छा त्यांनी खासदार बंडू जाधव यांना बोलून दाखवल्यावर त्यांनी यासाठी येणाऱ्या हजारो भाविकांच्या भोजनाची व्यवस्था करण्याची तयारी दाखवली. यासाठी परभणी येथून अनेक व्यापारी या जेवणाच्या तयारीसाठी 8 दिवस आधीपासून पंढरपूरमध्ये दाखल झाले आहेत. पंढरपूर हे मोठं तीर्थक्षेत्र असल्यानं देवाच्या दारात या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी देशभरातून लाखोंच्या संख्येनं समाज जमा होणार आहे. यासाठी चंद्रभागा बसस्टँडच्या विशाल मैदानावर सध्या मंडप उभारणीच्या कामास सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाची जबाबदारी राष्ट्रवादीचे नेते आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी घेतली आहे.